पिंपरी चिंचवड शहरातील तळवडे परिसरामध्ये दुहेरी हत्याकांड झाला आहे. विवाहबाह्य अनैतिक संबंधातून हा हत्याकांड झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तळवडे येथे डाऊन टाऊन हॉटेलच्या मागे जगन्नाथ पुंडलिक सरोदे वयवर्ष छप्पन्न आणि मंगला सूरज टेंभरे वयवर्ष तीस या दोघांची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली आहे.
रात्री साधारण रात्री दोन वाजताच्या दरम्यान आम्हाला क- आमचं नियंत्रण कक्ष येथून फोन आला की डाऊनटाऊन हॉटेलच्या दोनशे मीटर अ, पलीकडे अ, कंपनी एरियामध्ये एक महिला आणि एक पुरुष यांचं मृतदेह पडलेला आहे. त्वरित माननीय पोलीस उपायुक्त गायकवाड सर, अ, माननीय पोलीस उपायुक्त zone one Gore madam, A C P Kopne sir व आम्ही मग तात्काळ सदर ठिकाणी गेलो. तर माहिती घेत असता एक अ, महिला तीस वर्षाची आणि एक अ, म इसम जगन्नाथ पुंडलिक सरोदे वय छप्पन वर्ष याचं दगडाने ठेचून खून केला होता. कुठलाही तिथं पुरावा नसताना आम्ही त्याची माहिती काढली असता असं समजलं की त्या दोघांचं अ, अनैतिक संबंध होते. अनैतिक संबंधावरनं दुसरा जे आहे आरोपी दत्तात्रय लक्ष्मण साबळे ह्याच्यावर त्या महिलेचा प्रेमसंबंध होते. महिला आणि त्या अ, जगन्नाथ पुंडलिक सरोदे यांना त्यांनी रंग्यात पकडलं. मग रंग्यात पकडून त्याला राग आला, तिथे मचमच झाली. तेव्हा मग दत्तात्रय लक्ष्मण साबळे यांनी त्याला दगडात ठेचून दोघांचा खून केलेला आहे.
यामध्ये किती आरोपी आरोपी निष्पन्न होण्याचे?
आरोपी आम्ही अद्यापर्यंत दत्तात्रय लक्ष्मण साबळे याला क- एका आरोपी अटक केलेली आहे. अ, खुनाचा गुन्हा रजिस्टर केला आहे, तपास चालू आहे.
हिंदी में.
आणि जे अ, दोन्ही मयत आहेत, एका कन्स्ट्रक्शन साईड कंपनी शेडचं शेडचं काम चालू आहे, तिथं मजुरीचं काम करतायत, एकत्र ते तिथं काम करतात. म्हणजे आरोपी जे आहे त्या त्या कंस्ट्रक्शन साईडवरती लेबर कॉन्ट्रॅक्टर होता.
गुन्हा घडल्या घडल्या पोलिसांनी लगेचच आरोपीला ताब्यामध्ये घेतलेला आहे. ही खूप महत्वाची बाब आहे साहेब, काय सांगाल? संशय कसा आला की यांनाच केलं?
तात्काळ सदर ठिकाणी गेलं आहे की हा दुहेरी हा म, खून आहे. तात्काळ आम्ही आजूबाजूचे लोक कामगार आहेत तिथे तिथं आम्ही माहिती काढली तर आम्हाला समजलं की एक इथं जे आहे दत्तात्रय लक्ष्मण साबळे हा तिथं येऊन गेला होता. अधिक माहिती समजली की त्या दत्तात्रय लक्ष्मण साबळे व त्या महिलेचे अनैतिक संबंध होते आणि त्या महिलेचे आणखी दुसरा जगन्नाथ पुंडलिक सरोदे मयत याच्यावर सुद्धा अनैतिक संबंध होते. दोघांना त्यांनी पाहिलं एका विचित्र अवस्थेमध्ये, त्याला राग आला, त्याने ती घटना घडली आहे. ती माहिती भेटली, आम्ही त्या तात्काळ चिक्कीवरून त्याला अटक केलेली आहे.